रेती माफियांवर दंडात्मक कारवाई सुरूच राहणार. मान्य जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचे आदेशांचे पालन करणार. रेती माफियांवर धडक मोहीम सुरूच राहणार. मान्य जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या मार्गदर्शनाखाली दंडात्मक कलम एकशे चौवेचाळीस अन्वयानुसार अप्पर तहसीलदार संजय शिंदे त्यांची टीमने तीन दिवस सुट्टी असतानाही रविवारी एक ट्रॅक्टर व एक डंपर रेती भरलेले पकडले. जवळजवळ दोन लाखाचा मुद्देमालासह जप्त करण्यात आला आहे. याच्या दोन दिवस अगोदरही मोठी कारवाई करून एक डंपर व दोन ट्रॅक्टर ही जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. शिरपूरचे प्रांताधिकारी बादल साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याला न घाबरता रेती माफियांवर दंडात्मक कारवाई करून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे ताबडतोब दाखल करून रेती माफियांचा चांगलाच धडा शिकवला जाईल, असे अप्पर तहसीलदार संजय शिंदे यांनी सांगितले. या कारवाईला तहसीलदार संजय शिंदे, मोराणाचे तलाठी V H Baviskar, C S Patil, Devpur तलाठी लिपिक दीपक महाले, लिपिक चंद्रकांत इतापे, लिपिक निलेश नेमाने, शिपाई नारायण फुलपगारे या पथकाने रेती माफियांवर कारवाई करून शासनाचा महसूल वसूल केला आहे.
आज अपर तहसील धुळे कार्यालयातील दोन पथकं तयार करण्यात आले. एक नकाने रोडला पाठवण्यात आलं आणि एक मोराणे रोडला. त्यानुसार दोन्ही पथकांमार्फत एका पथकाने हे सदर वाहन पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये मुरुम असून दुसरं एक ट्रॅक्टर आपण मोराणे रोडला पकडलेलं आहे, ते पण जमा केलेलं आहे. तसेच अपर तहसील कार्यालयामार्फत अवैध गौणखणी विरुद्ध अशीच कारवाई, धडक कारवाई सुरू राहील आणि दंडात्मक कारवाई आणि जे जे काही त्यांच्याकडून वसूल होईल ते वसूल केली जाईल कारवाई.
साधारण किती रुपयाचा माल आहे आजचा?
साधारण या वाहनाचं म्हणजे दोन ब्रास आहे आणि वाहनाचे एक लाख, साधारण तो एक लाख दहा हजारापर्यंत ह्या वाहनाचा दंड होईल.
हम्म, दोन एक लाख रुपये दंड.
आणि तिकडे वाळूचा ट्रॅक्टर आहे, त्याला पण एक लाख रुपये आणि वाळूचा दंड. एकशे चौवेचाळीस कलम लागू केलेला आहे. त्यानुसार जिथे जिथे वाहनं आता अशा प्रकारे अवैध सापडतील त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई केली जाईल.